तर श्रोतेहो, आज आपण एका विशेष स्रोतावर बोलणार आहोत. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रातला चौथा अध्याय. हा एका यूट्यूब चॅनलवरून घेतला आहे. आणि म्हणतात ना की योग्य वेळीच योग्य संदेश आपल्यापर्यंत पोचतो.
अगदी, हा योगच असतो.
या अध्यायात सिद्ध योगी, मग ते कर्म, भक्ती आणि देवी कृपा या सगळ्याबद्दल खूप खोलवर सांगितलंय.
बरोबर.
आणि हे सगळं घडतंय साधारण 1336 सालाच्या आसपास. तर पाहूया यात नेमकं काय आहे.
नक्कीच. हा चौथा अध्याय म्हणजे श्री पळणीस्वामी आणि इतर साधकांचे अनुभव आहेत. म्हणजे कसं ध्यान करावं, गुरु शिष्य नातं कसं विकसित होतं. आणि यात श्रीपाद श्री वल्लभांची शिकवण तर आहेच, पण पुढे ते काय करणार आहेत, म्हणजे त्यांच्या पुढच्या अवतारांचे संकेत सुद्धा मिळतात.
सुरुवात तर होते श्री पळणीस्वामी, माधव आणि शंकरा यांच्या संकल्पाने.
हो.
श्रीपादांची आज्ञा आहे म्हणून ते ध्यानाला बसलेत. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे इथे.
कोणती?
पळणीस्वामी जे आहेत ते आपला स्थूल देह म्हणजे आपलं शरीर इथेच ठेवून फक्त सूक्ष्म रूपाने कुरवपूरला जाणार आहेत.
हो, सूक्ष्म देहाने, कारण तिथे काहीतरी महत्वाचं घडणार आहे.
तिथे काय होणार आहे हे कळेलच आपल्याला, पण त्याआधी शंकराचा प्रश्न महत्वाचा आहे.
हो, तो विचारतो की ज्याचं रूप पाहिलं नाही त्याचं ध्यान कसं करायचं. अगदी बेसिक प्रश्न आहे, पण खूप महत्वाचा.
बरोबर. त्यावर पळणीस्वामी जे उत्तर देतात ते खूप सुंदर आहे. भक्ती कशी वाढते याचे टप्पे सांगतात ते.
अगदी. ते चार उदाहरणं देतात. पहिलं म्हणजे कासव, जे लांबूनच आपल्या पिल्लांचं नुसत्या विचारांनी संरक्षण करतं. मग मांजर, जे पिल्लाला तोंडात धरून सुरक्षित जागी नेतं, म्हणजे थोडी जास्त जवळीक. मग येतं माकड, जिथे पिल्लू स्वतःहून आईला घट्ट पकडतं, म्हणजे साधकाचा स्वतःचा प्रयत्न वाढतो.
हम्म हम्म
आणि शेवटचा टप्पा म्हणजे मासोळी. ती आणि तिची पिल्लं जशी पाण्यात एकत्र सहज फिरतात, तसा भक्त आणि गुरु यांच्यात एकरूपता येते.
वा, म्हणजे साधकाच्या प्रगतीचे हे टप्पे आहेत, सुरुवातीच्या विश्वासापासून ते अगदी पूर्ण शरणागतीपर्यंत.
अगदी बरोबर. हा प्रवास यात दिसतो.
आता पुढे कथा कुरवरपूरला जाते.
हो.
तिथे शिवशर्मा नावाचे एक विद्वान ब्राह्मण आहेत.
हो, मोठे पंडित, पण दुःखी आहेत.
का? कारण त्यांचा मुलगा तो जरा मंदबुद्धीचा आहे. आणि म्हणून ते श्रीपाद श्रीवल्लभांकडे जातात मदतीसाठी.
इथे मग कर्माचा सिद्धांत येतो, नाही का?
हो, श्रीपाद प्रभू स्पष्ट सांगतात की हे पूर्वकर्माचं फळ आहे, ते भोगावं लागतं. पण त्याचवेळी ते दानाचं महत्त्व सांगतात. विशेषतः सत्पात्री दान, म्हणजे योग्य व्यक्तीला, जो त्याचा सदुपयोग करेल अशाला दान दिलं आणि तेही अहंकार न ठेवता, तर त्याचं फळ चांगलं मिळतं.
पण मग श्रीपाद प्रभू एक अट घालतात शिवशर्मांपुढे, ती जरा धक्कादायक आहे.
हो, ते म्हणतात की मुलाला जर महापंडित बनवायचं असेल तर तुम्हाला म्हणजे शिवशर्मांना स्वतःचा देह सोडावा लागेल.
आणि शिवशर्मा ते मान्य करतात. हो, हे कर्माचं गणित खूप गुंतागुंतीचं आहे. ते मान्य करतात आणि काही काळात त्यांचं निधनही होतं.
पण त्यांना श्रीपादांकडून पुढच्या जन्माचं आश्वासन मिळतं.
महाराष्ट्रात शिर्डीजवळ तपश्चर्येचं.
बरोबर. पण त्यांच्या मागे त्यांची पत्नी अंबिका आणि तो मुलगा, त्यांची अवस्था खूप वाईट होते.
हो ना, लोक खूप त्रास देतात, अपमान करतात आणि मग ते दोघं आत्महत्येचा निर्णय घेतात.
पण अगदी शेवटच्या क्षणी श्रीपाद प्रभू तिथे येतात आणि त्यांना वाचवतात.
हा, तर म्हणजे एकदम
दैवी हस्तक्षेप. हो, हीच ती दैवी कृपा. आणि ते फक्त वाचवत नाहीत, तर श्रीपाद प्रभू आपल्या एका दृष्टिक्षेपाने, ज्याला अपार करुणा कटाक्ष म्हटलं आहे, त्या मुलाला ज्ञानी करून टाकतात, महापंडित.
अविश्वसनीय. आणि अंबिकेला काय आशीर्वाद मिळतो?
अंबिकेला आशीर्वाद मिळतो की पुढच्या जन्मी श्रीपाद प्रभू स्वतः तिच्या पोटी जन्म घेतील.
म्हणजे इथेच पुढच्या अवतारांची घोषणा झाली.
अगदी. श्रीपाद प्रभू स्वतः सांगतात की ते ह्या रूपात अजून 14 वर्ष असतील, म्हणजे वयाच्या 30व्या वर्षापर्यंत. मग ते गुप्त होतील.
आणि त्यानंतर?
त्यानंतर ते नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेतील. तो अवतार 80 वर्षांचा असेल आणि त्याचं मुख्य कार्य असेल संन्यास धर्माची पुनर्स्थापना करणं. आणि त्यानंतर पुन्हा कर्दळीवनात ते 30 वर्ष तपश्चर्या करतील आणि मग अक्कलकोटला स्वामी समर्थ म्हणून प्रकट होतील.
स्वामी समर्थ.
हो, अवधूत रूपात, म्हणजे एकदम मुक्त स्थितीत. याचं कारणही ते सांगतात.
काय?
की कलियुगात माणसाची शक्ती कमी झालीय, साधना करणं अवघड झालंय, म्हणून दैवी तत्व स्वतःच खाली उतरून येते, जेणेकरून थोड्याशा श्रमात जास्त फळ मिळावं.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे साधना सोपी होते असं म्हणायचं का?
हो, कृपा जास्त सुलभ होती आहे.
आता मला तो शंकराचा प्रश्न आठवतोय. साडेसाती आणि ग्रहपीडा यातून सुटका कशी?
हा अनेकांचा प्रश्न असतो. त्यावर पळणीस्वामी काय सांगतात की ग्रह आपले शत्रू किंवा मित्र नाहीत, ते फक्त आपल्या कर्मांची फळं देतात.
मग उपाय काय? मंत्र, तंत्र, जप, होम?
ते उपाय आहेतच, पण पळणीस्वामी म्हणतात अंतिम उपाय म्हणजे श्रीगुरूंच्या पादुकांना शरण जाणं. गुरूंच्या चरणांमध्ये सगळ्यात मोठी शक्ती आहे.
ती कशी काम करते?
जेव्हा भक्त गुरूंना आठवतो, पूजा करतो, तेव्हा त्याचं आणि गुरूंचं एक कनेक्शन तयार होतं, अनुसंधान साधलं जातं. मग काय होतं की भक्तामधले जे काही दोष आहेत, पापं आहेत, नकारात्मक स्पंदनं आहेत, ती गुरूंमध्ये जातात आणि गुरूंकडून चांगली सकारात्मक ऊर्जा भक्ताकडे येते.
म्हणजे एक प्रकारचं एनर्जी एक्सचेंज.
अगदी तसंच. आणि मग सद्गुरू स्वतः तप करून किंवा तीर्थस्नान वगैरे करून ती सगळी नकारात्मकता नष्ट करतात, भक्ताला त्याच्या कर्माच्या भारातून मोकळं करतात.
म्हणजे सगळा भार गुरु स्वतःवर घेतात.
हो, ही सगळी क्रिया सूक्ष्म स्पंदनांच्या पातळीवर घडते आणि सद्गुरूंची कृपाच या स्पंदनांना नियंत्रित करू शकते.
कमाल आहे. म्हणजे श्रद्धा, कर्म आणि कृपा यांचं नातं किती घट्ट हे दिसतंय.
आणि विशेषतः कलियुगात जिथे मोठी साधनं करणे शक्य नाहीये, तिथे फक्त स्मरण.
हो, स्मरण आणि शरणागती.
यामुळे सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभांसारख्या महान गुरूंचा कृपाशीर्वाद मिळू शकतो, हेच यातून समजतंय.
अगदी, हाच या कथेचा गाभा आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की या ज्या संकल्पना आहेत, कर्मबंधनातून मुक्ती, दैवी हस्तक्षेप, ही सूक्ष्म स्पंदनं, या आजच्या काळात आपल्या रोजच्या आयुष्यातल्या समस्यांना तोंड देताना किंवा आपली आध्यात्मिक साधना करताना कशा लागू पडू शकतात किंवा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकतात.
बरोबर, यावर नक्कीच विचार करायला हवा.
हो, असो, मूळ स्रोतात जसं म्हटलंय तसं आपणही म्हणूया की हे ऐकणाऱ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होवत.
नक्कीच. श्री गुरुदेव दत्त.